नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत नमो शेतकरी सन्मान योजनेचा सहावा हप्ता मंजूर. पहा सविस्तर माहिती. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्याला मंजुरी दिली आहे. याशिवाय मागील काही हप्त्यांचे थकीत देयके भागवण्यासाठीही महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. शासनाच्या आदेशानुसार लवकरच या हप्त्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. थकीत हप्त्यांचीही भरपाई. मागील हप्त्यांच्या वितरणावेळी केवळ पी एम किसान योजनेचा हप्ता दिला गेला होता. नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अपेक्षित निधी मिळालेला नव्हता. अनेक शेतकरी या थकीत हप्त्यांसाठी प्रतीक्षा करत होते. अखेर राज्य सरकारने सहाव्या हप्त्यासह मागील थकीत रक्कम देण्याचा निर्णय घेतला आहे. किती निधी मंजूर? डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी सहाव्या हप्त्याच्या रूपात एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. याशिवाय पूर्वी वाटपासाठी मंजूर झालेल्या निधीपैकी सहाशे त्रेपन्न पॉईंट पन्नास कोटी रुपये शिल्लक आहेत. हा निधी देखील शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे कधी जमा होणार? राज्य शासनाने लवकरच हप्ता वाटप प्रक्रिया सुरू करणार असल्याचे जाहीर केले आहे. शेतकऱ्यांनी आपली बँक खाती अपडेट ठेवावीत आणि अधिकृत घोषणांवर लक्ष ठेवावे. खात्यात रक्कम झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांना संदेशाद्वारे सूचित केले जाईल. शेतकऱ्यांसाठी दिलासा. या योजनेचा आर्थिक लाभ राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. यंदा हवामानातील बदल आणि अनियमित पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत हा हप्ता शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रे व खाते तपशील व्यवस्थित ठेवावेत आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी सज्ज राहावे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.